श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 273. दादोसा प्रति डोंगरातील कपाराची प्रशंसा. रात्री सर्वज्ञ ओसरीत पडवीत बसले होते. दादोस आले. सर्वज्ञांना दंडोते घालू लागले. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, महात्मे, जाऊ पाहतात की काय? दादोसाने हो म्हटले. सर्वज्ञांनी विचारले, असे गंगा तीरीला जाता की घाटावर? दादोसाने उत्तर दिले, जी जी, गंगा तीरीला जातो. सर्वज्ञ म्हणाले, खरं आहे, तुम्हाला गंगा तीरच योग्य वाटेल, कारण तेथे नवीन नवीन दान दिलेल्या जमिनी, श्रद्धाळू लोक, शेवाळ्याची किंवा नकल्याची खीर, त्यावर वाटीवर तूप, जवळ सात पाच शिष्य, म्हणून तुम्हाला गंगा तीरच योग्य वाटेल. अहो, घाट तो कोणाला योग्य वाटतो? ज्याच्या हृदयात परमेश्वर त्याला घाटावर जाणे आवडते, कारण तेथे चांगली कोरके झऱ्याचे नितळ पाणी, चांगल्या वृक्षाची वनराई, सुंदर सावली, सूर्यकिरणाची सोनेरी पिवळी तिरप, चंद्राचे शीतल किरण, असे सुख ते कोणाला? ज्याच्या हृदयात परमेश्वर त्यालाच की. तुम्हाला गंगा तीरच की. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.